खामगाव येथील गुजराती समाजाच्या वतीने लायन्स I hospital 21 February 2023 पासून 26 फेब्रुवारी 2023 पर्यंत सकाळी 8 ते 12 व सायंकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत 6 दिवसीय ॲक्युप्रेशर सुजोक व्हायब्रेशन थेरपी चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते 21 फेब्रुवारी रोजी करण्यात आलं. या प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे, उद्योजक विपिन गांधी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या शिबिरामध्ये जयपूर येथील doctor Omprakash Saran, doctor BR Chaudhari, Prem Chaudhari, Devaram Jakhad हे रुग्णांना सेवा देत आहेत. या शिबिरामध्ये कंबरदुखी, ब्लड प्रेशर, मधुमेह, थायरॉईड, सायटिका, मानसिक तणाव आदी आजारांवर राजस्थानमधील तज्ज्ञ डॉक्टर रुग्ण तपासणी करून उपचारासाठी येत आहेत. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी चेअरमन अनुसयाबेन अश्विन पटेल, जयेश शहा, हिरल गोहेल, दक्षाबेन गौर यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन गुजराती समाजाचे सचिव हितेश सोनी यांनी केले आहे.
एक ॲक्युप्रेशरचा दिव्य कार्यक्रम घेतला आहे. हे चांगला मिशन आहे. सगळ्या रुग्णांना फार लाभाचं आहे. कोणी हे संधी सोडू नये असं आमच्या आग्रहाची विनंती आहे. कालपासून आम्ही हे यज्ञ प्रारंभ केला आहे. प्रारंभी आम्हाला लाभले इकडचे आमदार श्री आकाशदादा फुंडकर आणि मुख्य रुग्णालयाचे जे अधीक्षक आहे टापरेजी, त्यांचा बी सहभागाने आम्हाला चांगला प्रारंभ करून दिलेला आहे. या नगरपालिकाच्या दवाखान्याचा बी आम्हाला या हॉल लायन्स क्लबतर्फे हे आम्हाला लाभलेलं आहे आणि सगळं शुभशुभ कार्य सुरू आहे. कालपासून एवढा दिव्य कार्य चालू आहे. गावातले रुग्ण लोकांनी भरपूर लाभ घेतला आहे. जवळपास 100 रुग्णांनी सेवा घेतली आहे आणि ते सेवा द्यायचा आम्हाला अनमोल हे अवसर भेटलेला आहे. आणि विशेष हे डॉक्टर मंडळी आहे, 4 डॉक्टर्स आहे, पूर्ण त्यांचा राजस्थानकडून तज्ज्ञ आहे, ॲक्युप्रेशर MD पदाचे हे सगळं आहे, तरी पायाले हात धरून ते पायाची सेवा देतात. त्यामुळे आम्हाला एकदमच अहोभाग्य वाटतो आहे आणि या डॉक्टर लोकांचा एवढा सहभाग आहे.
या शिबिराच्या यशस्वीतेकरिता हिमालीबेन गोहेल, मयूर झेटवा, श्रीकांत जोशी, दिव्याबेन भाटे, दीपिकाबेन भाटे, हर्षाबेन नागडा, किरण पटेल तसेच गुजराती समाजाचे वरिष्ठ पदाधिकारी, युवा मंडळ व महिला मंडळाच्या पदाधिकारी व सदस्य परिश्रम घेत आहेत.
ये एक्यूप्रेशर सुजोक थेरेपी का विशाल चिकित्सा शिविर यहाँ पे अपना ये गुजराती समाज द्वारा आयोजित किया गया है और इसमें बहुत ही अच्छा बिना दवाई एक्यूप्रेशर सुजोक थेरेपी से ट्रीटमेंट लोगों को दिया जा रहा है और बहुत ही अच्छी चिकित्सा है। इसमें लोगों को ज़्यादा से ज़्यादा लाभ लेना चाहिए और ये एक बहुत ही प्राकृतिक चिकित्सा है। ये हमारी जोधपुर की टीम है, पूरी मेहनत लगन से लोगों का ट्रीटमेंट कर रहे हैं, बहुत लोगों को आराम है और बहुत ही अच्छा अश्विन भाई पटेल जी ने ये कैंप आयोजित करवाया, इनको बहुत बहुत धन्यवाद है। ये एक बहुत सामाजिक सेवा भावी आदमी जो बहुत ही अच्छे मिले हमको।
विदर्भ न्यूजकरिता खामगाव येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.